एक स्त्री, साधी, शांत, पण आयुष्याच्या गर्द अंधारात हरवलेली. तिचं नाव सुजाता. एकदा लग्न झालं आणि वाटलं आता सगळं ठीक होईल. पण होणाऱ्या नवऱ्याचं प्रेम काही काळचं होतं. लग्नानंतर त्याचं वागणं बदललं. दैनंदिन मारामारी, संशय, कधी कधी उपासमार सुद्धा. आई वडीलही आता हेच नशीब म्हणून गप्प बसले होते. ती रोज एकटी रडायची, कधी देवाजवळही बोलायची, कधी संपणार हे सगळं, माझी चूक तरी काय आहे? पण उत्तर कुठूनच मिळत नव्हतं. एक दिवस तिची मुलगी तापाने फणफणली. डॉक्टरला दाखवायला पैसे नव्हते. ती झोपलेली लेकरू हळूहळू थरथर कापत होती आणि सुजाता हात जोडून देवघरात उभी होती. पुस्तकांच्या ढिगातून एक जुनं पान खाली पडलं. त्या पानावर लिहिलं होतं, जेव्हा जेव्हा NamSmaran करता तेव्हा तेव्हा अंतरात वसले परब्रह्म तो तुम्हा पाहतो, अडचणी दूर करून मार्ग दाखवतो. ते शब्द तिला अंगावर शहारे आणणारे वाटले. त्यानंतर त्या रात्री तिनं डोळे बंद केले आणि पहिल्या मनापासून जप सुरू केला. ओम श्री swami samarth, ओम श्री swami samarth. ती रडत होती, पण आतून काहीतरी हलत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचं लेकरू हसत उठलं. ताप उतरलेला होता. तिचं मन सांगू लागलं, स्वामी आलेत. तेव्हापासून तिनं नियम केला, दररोज 10 मिनिटं शांततेत NamSmaran करायचं. जसं जसं ती नाव घेत गेली तसं तसं आयुष्य बदलत गेलं. नवरा शांत झाला. घरात चांगली ऊर्जा जाणवू लागली. सासूबाईंचं वागणं बदललं. लगेच नाही, पण हळूहळू नक्की. 2 महिने झाले आणि एक दिवस तिच्या नवऱ्याला चांगली नोकरी लागली. कर्ज फेडायला सुरुवात झाली. घरात पहिल्यांदा एकत्र बसून जेवायला सुरुवात झाली. हे सगळं कसं झालं? सुजातानं सांगितलं, मी काहीच केलं नाही, फक्त दररोज स्वामींचं नाव घेतलं. हे फक्त गोष्ट नाही, ही श्रद्धेची ताकद आहे. स्वामींचं नाव घेतलं की साक्षात ते आपल्या आयुष्यात पाऊल ठेवतात. त्यांचं NamSmaran म्हणजे अंधारात दिवा लावणं. वाट चुकली असेल तरी ते आपल्याला परत आणतात. तुम्हालाही अशाच अडचणीतून मार्ग सापडला का? स्वामींचं नाव घेतल्यावर काही अद्भुत अनुभव आला का? कमेंटमध्ये नक्की लिहा. ह्या गोष्टी शेअर करा, कारण कदाचित कोणाचं आयुष्य आज तुमच्यामुळे बदलू शकतं. श्री swami samarth.